मंदिर आहे आणि इथं फोटोशूट करण्यासाठी आलोय आम्ही. बघू.
मैत्रिणींनो, आज भोगी आहे, पटापटा सगळे कामधंदे आवरून घेऊ. सारा पसारा पडलेला आहे घरामध्ये. त्याच्यात तेवढा दीपक आला. आता दीपकला जिमला जाते. जिमला जायला लागल्यापासून हे सगळं मिक्स करून ते मिक्सरमध्ये काढून घेत राहतं. काजू, बदाम, अंजीर वगैरे, केळं. तर चला ठीक आहे, आधी कपडे धुवून घेते. भरपूर कपडे पडलेले आहे. तर मग म्हटलं उशीर झाला का तशीच राहून जाते ना. काल धुवायचे होते तर कालही टाईम नाही भेटला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, मशीन आहे पण मशीनमधले कपडे आवडत नाही मला. काय करणार आहे आता? माझं कुठलंच काम पुरं होत नाही, कुठलंही काम चांगलं करायला जा. तर आता इथं भाकरी टाकून घेते. खूप उशीर झाला मला. आता तुम्हाला मी काय सांगू हे कशामुळे उशीर झाला ते तर सांगते मी तुम्हाला आता. तर बघा आता भाकर करून घेतली, वरून तीळ टाकून मस्त छान. तर अशा बाजरीच्या भाकरी केल्या मी आज. आणि तुम्हाला सांगते, माझा कुठलाच व्हिडिओ पुरा झाला नाही आज. कोणी ना कोणी, कोणी ना कोणी येत राहिलं. जावाई बापू, जावाई बापूचे मित्र आले काही कामानिमित्त. तर माझा सगळा व्हिडिओ राहून गेला शूट करायचा. तर दीपकनं मिक्स भाजी खाणार नाही, मग त्याच्यापुरतं नाही तर थोडंसं आता मसाले भात म्हणा किंवा खिचडी म्हणा टाकून घेते. काल कोथिंबीर आणली बघा, मस्त छान भेटली होती 5 रुपयाला जुडी. तर आधी मसाले भात टाकून नंतर आपण मिक्स भाजी करू. तर चला आता मिक्स भाजीला काय काय घेतलं बघा. इथं वांगे घेतले 2, जास्त वांगे टाकते, थोडंसं गाजर, इथं बोरं घेतले, ऊस घेतला, वालाच्या शेंगा घेतल्या आणि ढाळा घेतला हरभऱ्याचा. ते सोलून सालून घेऊ आपण, चांगली मस्त तयारी करून घेऊ. काळ्या मसाल्याची मिक्स भाजी बनवणार मी. खोबरं, कांदा काप. आज माझा कुठलाच व्हिडिओ पूर्ण नाही झाला. भाजी करायला घेतली तर वैशू आली, म्हणे आई मोबाईल दे आम्हाला, व्हिडिओ शूट करायला जायचे.
आणि इथं फोटोशूट करण्यासाठी आलोय आम्ही.
मोबाईल घेऊन गेली ती. तर वैशू मोबाईल घेऊन गेल्यामुळं मला कुठलाच व्हिडिओ शूट करता नाही आला. मग भाजी मी पार 5 वाजता केली मैत्रिणींना. मग दुकानात आले, दुकानात बघितलं तर फ्रीज पूर्ण खाली होतं. मग दीपकला माल आणायला लावला. तर वैशू मोबाईल घेऊन गेल्यामुळे मग मला कुठलाच व्हिडिओ शूट करता नाही आला. भाजीचा नाही केला. भाजी तर पार मी मैत्रिणींना 6, 6:30ला केली. त्याच्यानंतर मग मी दुकानात आले. मग नंतर वैशूचे मिस्टर म्हणजे जावाई बापू मोबाईल घेऊन आले. वैशू तिकडून तिकडंच गेली आणि तुम्ही बघितलं पूर्ण फ्रीज खाली होतं. मग दीपकला म्हणलं अरे पूर्ण फ्रीज खाली आहे. आणि मग त्याला मी माल आणायला पाठवलं. ते म्हणे मी ऑर्डर दिलेली आहे. म्हटलं ते ऑर्डर दिलेल्याचा माल कधी येईल आणि काय करशील, आणि तोपर्यंत आपलं फ्रीज खाली, उद्या गिऱ्हाईकाला काय लागेल, काय देशील म्हटलं. मग नंतर त्याला मी माल आणायला पाठवलं, त्यानं माल आणला. मग मी पूर्ण फ्रीज भरून दिलं. त्याच्यामुळं मैत्रिणींना आम्हाला कुठलेच सणसूद साजरे करता येत नाहीत किराणा दुकान असल्यामुळं. इकडं माझं तरी खूप दुर्लक्ष झालेलं आहे यूट्यूब चॅनलमुळं. तरी थोडं थोडं मी आता ना यूट्यूब चॅनलमुळं सणसुद साजरे करायला लागले. बघा आता मी इथं पूर्ण फ्रीज भरून दिलं.
दुकानातून मग घरी मी 9:30ला आले. मग दीपकला कुठेतरी बाहेर जेवायला जायचं होतं. तर मग ते मला म्हणे तुमच्या दोघापुरतं स्वयंपाक कर. मग भाजी तर करून गेलेली होती. मग म्हटलं आता 2-3 पोळ्या टाकू. परत त्याचा फोन आला, म्हणे घरीच येतोय जेवायला. तर मग 9:30च्या नंतर पीठ मळलं. त्याच्यात व्हिडिओ शूट करायचा तर मोबाईलचे स्टोअर पूर्ण भरलेला होता अल्बम, तर व्हिडिओ शूट व्हायना गेले. मग ते घरी आल्याच्या नंतर पुन्हा त्यानं सगळं डिलीट केले पहिले भरलेला अल्बम.
भाजी कशी झाली?
तर चला ठीक आहे मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. शुभरात्री सगळ्यांना.